पुनरुत्थान रविवार, वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आठवड्याच्या पहिल्या दिवशी पहाटेच अंधारातच मरिया मागदालिया कबरेजवळ आली आणि कबरेच्या तोंडावरून धोंड काढलेली आहे असे तिने पाहिले. ह्यास्तव शिमोन पेत्र व येशूचा प्रिय शिष्य यांच्याकडे धावत येऊन ती त्यांना म्हणाली, त्यांनी प्रभूला कबरेतून नेले व त्याला कोठे ठेवले हे आम्हास ठाऊक नाही. ह्यावरून पेत्र व तो दुसरा शिष्य बाहेर पडून कबरेकडे जावयास निघाले. तेव्हा ते दोघे बरोबर धावत गेले आणि तो दुसरा शिष्य पेत्रापेक्षा लवकर धावत पुढे गेला व कबरेजवळ प्रथम पोहोचला आणि ओणवा होताच त्याला तागाची वस्त्रे पडलेली दिसली, परंतु तो आत गेला नाही. मग सिमोन पेत्रही त्याच्या मागून येऊन पोहोचला व कबरेत शिरला आणि तागाची वस्त्रे पडलेली आणि त्याच्या डोक्याला होता तो रुमाल तागाच्या वस्त्रांजवळ नव्हे तर वेगळा एकीकडे गुंडाळून पडलेला आहे असे त्याला दिसले. तेव्हा जो दुसरा शिष्य पहिल्याने कबरेजवळ आला होता तोही आत गेला आणि त्याने पाहून श्रद्धा ठेवली, कारण त्याने मेलेल्यांमधून पुन्हा उठावे हे अवश्य आहे हा शास्त्रलेख त्यांना तोपर्यंत समजला नव्हता. चिंतन. हालेलुया. प्रभू येशू खरोखर उठला आहे. त्याने आपल्या पुनरुत्थानावर मृत्युविजय मिळवला आहे. उपवासकाळ संपला आहे आणि ईस्टर मोठा आनंद साजरा करण्याची वेळ आहे. पुनरुत्थान जागरण विधीमध्ये मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये ख्रिस्ताने पापांच्या अंधारावर विजय मिळवला म्हणून पुनरुत्थानाची विजयी घोषणा गायली जाते. जगातील अंधार संपला आहे, ख्रिस्त पुन्हा उठला आहे. प्रभू ख्रिस्ताने पाप आणि मृत्यूवर मिळवलेल्या विजयाचा आनंद साजरा करण्याचे हे एक सुंदर उत्सवी स्तोत्र आहे. हे गीत सांगते, आदामचे पाप आवश्यक होते असे म्हणावे काय? धन्य ते पाप ज्याच्यामुळे आम्हाला मुक्तिदाता लाभला. आदामच्या पापाला आनंदी घोष म्हणून संबोधण्यात आले आहे, कारण त्या दोषामुळे आपणास तारणारा लाभला. प्रभू येशूने मूळ पापाचे परिणाम नष्ट करून मृत्यूचा नायनाट केला. पुनरुत्थानात मृत्यू हरतो म्हणजे प्रभू येशूचे पुनरुत्थान सर्व पापांचे परिणाम नष्ट करते. आपणास ईस्टरचे लोक म्हणून संबोधण्यात आले आहे. ईस्टर म्हणजे परमेश्वराने आपणास देऊ केलेल्या आनंदापासून काहीही रोखू शकत नाही आणि तो आनंद आपणापासून कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. परमेश्वराच्या जीवनामध्ये ईस्टर म्हणजे त्याचे पुनरुत्थान ही सगळ्यात मोठी आणि प्रभावी घटना आहे. पुनरुत्थानाची घटना जगाच्या इतिहासाचा टर्निंग पॉइंट आहे. सर्व काही अस्तित्वात आहे कारण प्रभू येशूने विजय मिळवला आहे.
पुनरुत्थानाचे रहस्य हे विश्वासाचे रहस्य आहे आणि ते मी विश्वासानेच समजू शकतो. प्रभू येशू मरणातून खरोखर उठला आहे ह्या सत्यावर विश्वास ठेवण्यास माझे अंतःकरण सुसज्ज आहे का? होय, प्रभू येशू खरोखर उठला आहे. हालेलुया. Happy Easter.